नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, भरती संदर्भात अतिशय महत्त्वाचा सुप्रीम कोर्टद्वारे निर्णय देण्यात आलेला आहे. भरतीचे नियम अचानक बदलता येत नाहीत अशा पद्धतीचा निकाल जो आहे तो सुप्रीम कोर्टद्वारे देण्यात आलेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ही जी काही अपडेट आहे पाहिलेली असेल, काही जणांनी पाहिलेली नसेल, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा, सुप्रीम कोर्टद्वारे या ठिकाणी भरती संदर्भात काय सांगण्यात आलेले आहे पहा. सरकारी नोकऱ्यांबाबत सुप्रीम निकाल जे आहे ते या ठिकाणी देण्यात आले आहे दिनांक 7 नोव्हेंबर रोजी. ठीक आहे, तर पहा, सरकारी नोकऱ्यांसाठी असलेले भरतीचे नियम मध्येच अचानक बदलता येत नाहीत. नियमात बदल करण्यासाठी तशी परिस्थिती निर्माण होणे आवश्यक असते, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी दिलेला आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायाधीश ऋषिकेश रॉय तसेच न्यायाधीश PS Narasimha तसेच न्यायाधीश पंकज मिटाळ आणि न्यायाधीश मनोज मिश्रा यांच्या घटनापीठाने हा निर्णय जो आहे तो त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये भरतीची प्रक्रिया ही अर्ज मागविण्यासाठी जाहिरातीपासून सुरू होते आणि रिक्त पदे भरल्यानंतरच पूर्ण होते. उमेदवार निवडीची प्रक्रिया सुरू करण्याकरिता पदांची जी यादी सादर केली जाते त्यात पात्रतेचे निकषही असतात आणि भरतीची प्रक्रिया एकदा सुरू झाल्यानंतर या निकषांमध्ये अचानक कुठलाही बदल केला जाऊ शकत नाही. तर पहा, त्यासाठी तशी परिस्थिती निर्माण व्हावी लागते तरच विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी त्या पदभरती संदर्भात जो योग्य तो बदल जे आहे ते करता येतो. ठीक आहे, तर पहा, असे न्यायालयाने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. विद्यमान नियम किंवा जाहिरातील पात्रतेच्या निकषांमध्ये बदल करणे किंवा त्यामध्ये अनिवार्य काही बदल अपेक्षित असतील तर पहा, त्यासाठी भारतीय राज्यघटनेचे कलम 14 तरतुदीनुसार पूर्तता करणे हे आवश्यक राहणार आहे, असेही न्यायालयाने निकालात या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी काही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाते त्या जाहिराती अनुसरून जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून ते तुमची नियुक्ती होईपर्यंत जी काही विद्यार्थी मित्रांनो एक्झाम होईपर्यंत जी काही रिक्रुटमेंट प्रोसेसची जाहिरात असते त्यानुसारच विद्यार्थी मित्रांनो ती पूर्ण करणे हे अनिवार्य असतं. त्यामध्ये अचानक कुठल्याही प्रकारचं बदल जे आहे ते करता येत नाही असं सुप्रीम कोर्टद्वारे या ठिकाणी निकाल जो आहे तो देण्यात आलेला आहे. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत पहा. पदभरतीची प्रक्रिया एकदा सुरू झाल्यानंतर ती पूर्णत्वास नेणे हे बंधनकारक असेल. ही प्रक्रिया पारदर्शक आणि निष्पक्ष असावी, त्यातून भरतीचा मूळ उद्देश पूर्ण व्हावा. तसेच निवड यादी ही भरतीची हमी नसते. राज्य सरकारे रहिवाशी प्रमाणपत्राच्या आधारावर निवड प्रक्रिया पूर्ण करू शकतात. तथापि निवड यादीत नाव असेल आणि यादीतील जागा रिक्त असेल तर पात्र उमेदवाराला नियुक्त करण्यास सरकार नकार देऊ शकत नाहीत. ठीक आहे, तर पहा, तर जर तुमचं सिलेक्शन किंवा तुमचं ज्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल किंवा निवड यादीमध्ये तुमचं नाव असेल तर विद्यार्थी मित्रांनो ती निवड तुमची अवैध ठरवली जात नाही. निवड यादीमध्ये नाव असेल तर यादीतील जागा ही रिक्त असेल तर पात्र उमेदवाराला नियुक्त करण्यास सरकार नकार देऊ शकत नाही. त्याला त्या जागेवरती त्याची निवड जी आहे ते करून घेतली जावीच लागते. ठीक आहे, तर पहा अशा पद्धतीची विद्यार्थी मित्रांनो सरकारी पदभरती संदर्भाची सुप्रीम कोर्टद्वारे जे काही निर्णय आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी हा निर्णय आहे. पदभरती संदर्भाचे बरेचसे विद्यार्थी मित्र स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्यांना पदभरतीचे नियम काय असतात, काय जी काही जागा वॅकंट राहिलेल्या आहेत किंवा जे काही पदभरती नुसार जागा भरल्या जातात, तसेच ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश निवड यादीमध्ये करण्यात येतो किंवा त्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलेलं असतं परंतु त्यांचं सिलेक्शन प्रक्रिया पूर्ण होत नाही, त्या संबंधित विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. ठीक आहे, तर पहा सरकारी नोकऱ्यांबाबत सुप्रीम कोर्टचा हा निकाल आलेला आहे पदभरती संदर्भातचा. ठीक आहे, मध्येच कुठलीही प्रक्रिया स्थगित किंवा पदभरतीची जी जाहिरातीमध्ये चेंजेस किंवा विद्यार्थी मित्रांनो अचानक बदल जे आहे ते या ठिकाणी करता येत नसतो. ठीक आहे, एकदा ॲड प्रसिद्ध करण्यात आली तर ती पूर्ण प्रक्रिया, संपूर्ण प्रक्रिया पूर्णत्वास नेणे हे काय असणार आहे आता बंधनकारक या ठिकाणी असणार आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो ज्या काही भरती रिलेटेड अपडेट येत असतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.